नमस्कार मित्रांनो, गणित आणि बुद्धिमत्तेच्या रेकॉर्डेड बॅचमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्तेचा महत्त्वाचा भाग पाहणार आहोत. तो म्हणजे मित्रांनो, हा जो काही टॉपिक आहे हा टॉपिक आहे सांकेतिक लिपी. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला एक संकेत दिला जातो आणि त्यावर आधारित तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारले जातात. हा भाग मित्रांनो या ठिकाणी तुलनात्मकदृष्ट्या सोपा आहे, परंतु मित्रांनो या भागावर आधारित प्रश्न विचारले जातात, तर हा भाग आपल्याला व्यवस्थित करणं गरजेचं असणार आहे. तर पहा, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, आकाशाला समुद्र म्हटले. पहा या ठिकाणी पहा, आकाशाला समुद्र म्हटले, आकाशाला समुद्र म्हटले, समुद्राला हवा म्हटले, हवेला पाणी म्हटले, पाण्याला नदी म्हटले, नदीला विहीर म्हटले, विहिरीला व्याकुळ म्हटले, तर तहान लागल्यावर आपण काय प्यावे? अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारला आहे. मग पहिला ऑप्शन पहा पाणी, 2 नंबरचा ऑप्शन आहे नदी, 3 नंबरचा ऑप्शन आहे विहीर, 4 नंबरचा ऑप्शन आहे समुद्र. तर पहा मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला वास्तविकता पाहिजे या. आता पहा, तहान लागल्याच्या नंतर आपण काय पिणार मित्रांनो? पाणी पिणार. तहान लागल्याच्या नंतर आपण काय पाणी पिणार. परंतु या उदाहरणामध्ये आपल्याला पाण्याला काय म्हटलं पहा, पाण्याला काय म्हटलेले? नदी म्हटलेले. मग आपण वास्तविक पाहता काय पितो? पाणी पितो. परंतु पाण्याला या उदाहरणामध्ये काय म्हटलेले? नदी म्हटलेले. म्हणजे याचा अर्थ आपण तहान लागल्याच्या नंतर काय पिणार तर नदी. ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये हे प्रश्न तुम्हाला टॅकल करायचे आहेत. पुढचा 2 नंबरचा प्रश्न पहा, आगगाडीला विमान म्हटले, विमानाला जहाज म्हटले, जहाजाला समुद्र म्हटले, समुद्राला रस्ता म्हटले, रस्त्याला सायकल म्हटले, तर जहाजे कुठे चालविले जातील? आता पहा, जहाज कुठं चालते? सर्वप्रथम वास्तविकता पहा, हे जहाज आहे. जहाज कुठे चालते मित्रांनो? जहाज चालते या ठिकाणी समुद्रामध्ये. कशामध्ये चालते? समुद्रामध्ये. मग या ठिकाणी पहा, जहाजाला काय म्हणलेले या ठिकाणी? समुद्र म्हटले. जहाजाला काय म्हटले मित्रांनो? समुद्र म्हटले. तर आपल्याला काय म्हटले? जहाज कुठे चालतील? जहाज कुठे चालतील तर समुद्रामध्ये चालतील. मग समुद्राला काय म्हटले पहा, समुद्राला म्हटलेले या ठिकाणी रस्ता. म्हणून या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे समुद्राला काय म्हटले या ठिकाणी? रस्ता. म्हणून या ठिकाणी मित्रांनो रस्ता असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. त्याच्यानंतर पहा, पुस्तकाला वही म्हटले, वहीला पेन म्हटले, पेनला कागद म्हटले, कागदाला पेन्सिल म्हटले, पेन्सिलला रबर म्हटले, रबराला संगणक म्हटले, तर खोडण्यासाठी काय वापरले जाईल? आता खोडण्यासाठी काय वापरलं जाईल मित्रांनो? खोडण्यासाठी वापरलं जाईल रबर. काय वापरलं जाईल? खोड रबर खोडण्यासाठी वापरलं जाईल. मग या ठिकाणी रबराला काय म्हटले पहा, रबराला आपण काय संगणक म्हटलं. रबराला काय म्हटलं पहा, संगणक या ठिकाणी म्हटलेले. म्हणून या ठिकाणी आपल्याला खोडण्यासाठी काय वापरलं जाणार आहे तर संगणक. ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे वास्तविकता शोधायची सर्वप्रथम, त्याच्यातली आपल्याला विचारलं आहे काय त्याची वास्तविकता शोधा आणि मग नंतर त्याचं उत्तर काढा. त्याच्यानंतर पहा, जास्वंदाला कमळ म्हटले, कमळाला गुलाब म्हटले, गुलाबाला रानफूल म्हटले, रानफुलाला राजा म्हटले, तर फुलाचा राजा कोणाला म्हटलं जाईल? पहा, फुलाचा राजा कोणाला म्हटलं जाईल? या ठिकाणी पहा, जास्वंदाला काय म्हटले? कमळ म्हटले. कमळाला काय म्हटले? गुलाब म्हटले. गुलाबाला काय म्हटले? रानफूल म्हटले. तर फुलाचा राजा कोणाला म्हटलं जाईल? मग तुम्हाला माहीत असलं पाहिजे फुलाचा राजा कोणाला म्हणतात. तर फुलाचा राजा कोणतं फुल आहे? तर फुलाचा राजा मित्रांनो आहे गुलाब. गुलाब या फुलाला फुलाचा राजा असं म्हटलं जातं. मग गुलाबाला या ठिकाणी काय म्हटले पहा, गुलाबाला म्हटलेलं आहे रानफूल. म्हणजेच रानफूल असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे फुलाचा राजा कोण आहे तर गुलाब आहे. गुलाबाला काय म्हटले? रानफूल म्हटलं. म्हणून या प्रश्नाचं उत्तर असणार रानफूल. ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये आपण हे प्रश्न टॅकल करायचे. 5 नंबरचा प्रश्न पहा, तोंडाला डोके म्हटले, डोक्याला चेहरा म्हटले, चेहऱ्याला कान म्हटले, कानाला लगाम म्हटले, लगामाला हात म्हटले, हाताला काम म्हटले, तर कर्णफुले कशामध्ये घातले जातील? कर्णफुले म्हणजे कानात जे काही फुले घालतात त्याला कर्णफुले असे म्हणतात. मग कर्णफुले म्हणजेच कशामध्ये घालतो आपण? कर्णफुले घालतो आपण कानामध्ये. कशामध्ये घालतो? कानामध्ये. कशामध्ये घालतो? कानामध्ये. मग कानाला काय म्हणले पहा या ठिकाणी, कानाला काय म्हटले पहा, तोंडाला काय म्हटले? डोके म्हटले, डोक्याला चेहरा म्हटले, चेहऱ्याला कान म्हटले, कानाला लगाम म्हटले. कानाला काय म्हटलं? लगाम. आपण कर्णफुले कानामध्ये घालणार, परंतु उदाहरणामध्ये कानाला काय म्हटले? लगाम म्हणलेले. म्हणून आपलं उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3 लगाम असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. त्याच्यानंतर 6 नंबर पहा, पिवळ्याला हिरवा म्हटले, हिरव्याला लाल म्हटले, जांभळ्याला निळा म्हटले, निळ्याला तपकिरी म्हटले, तपकिरीला पांढरा म्हटले, पांढऱ्याला काळा म्हटले, काळ्याला लाल म्हटले, तर मानवी रक्ताचा रंग कोणता? आता वास्तविकता जर पाहिली आपल्या मानवी रक्ताचा रंग कोणता असतो? तांबडा असतो. तांबडा. आपल्या मानवी रक्ताचा रंग कोणता असतो मित्रांनो? तांबडा असतो. तांबडा. मग या उदाहरणामध्ये तांबड्याला काय म्हटले पहा, या ठिकाणी पहा, पिवळ्याला हिरवा म्हटले, हिरव्याला जांभळा म्हटले, जांभळ्याला निळा म्हटले, निळ्याला तपकिरी म्हटले, तपकिरीला पांढरा म्हटले, पांढऱ्याला काळा म्हटले, काळ्याला लाल म्हटले, तर मानवाचा रक्ताचा रंग कोणता? पहा काळ्याला काय म्हटले मित्रांनो? लाल म्हटले. काळ्याला किती लाल म्हटले. म्हणजेच मित्रांनो लाल, आपल्या रक्ताचा रंग कोणता असतो? लाल असतो. परंतु लालला या ठिकाणी काय म्हटलं का, असं दिलं का? काळ्याला लाल म्हटले, परंतु असं उल्लेख पाहिजे होतं की लालला काळं म्हटलं किंवा लालला जांभळा म्हटलं, असं काहीतरी पाहिजे होतं. परंतु लालचा इथं उल्लेख केला नाही. फक्त काय म्हटलं? काळ्याला लाल म्हटले, परंतु लालला काय म्हटलं? लालला या उदाहरणामध्ये कुठेही काय म्हटलेलं नाही. म्हणून या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 यापैकी नाही असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. 7 नंबर पहा, टेबलाला कपाट म्हटले, कपाटाला खुर्ची म्हटले, खुर्चीला फाईल म्हटले, फाईलला घड्याळ म्हटले, घड्याळाला कपाट म्हटले, कपाटाला ट्रे म्हटले, तर साहेब कशामध्ये बसतील? तर साहेब कशामध्ये बसतील अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. साहेब कशामध्ये बसतील? तर पहा या ठिकाणी आता साहेब कशामध्ये बसतात वास्तविक पाहता साहेब बसतात खुर्चीमध्ये. कशामध्ये? खुर्चीमध्ये. साहेब कशामध्ये बसतील? खुर्चीमध्ये. मग या ठिकाणी खुर्चीला काय म्हटलं पहा, या ठिकाणी पहा टेबलाला कपाट म्हटले, कपाटाला खुर्ची म्हटले, खुर्चीला फाईल म्हटले. खुर्चीला काय म्हटलं मित्रांनो? फाईल म्हटलं. म्हणून साहेब कशामध्ये बसणार आहे? खुर्चीमध्ये. परंतु खुर्चीमध्ये काय म्हटलेले? फाईल म्हटलेले. खुर्चीला फाईल म्हटलं, म्हणून या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर, म्हणजे फाईल म्हटलेलं आहे. 8 नंबरचा प्रश्न पहा, घड्याळाला वाघ म्हटले, वाघाला सिंह म्हटले, सिंहाला हरिण म्हटले, हरणाला बैल म्हटले, टांग्याला तर टांग्याला काय झुपले जाईल? टांग्याला काय झोपले जाईल? तर झुपले जाईल, म्हणजे टांग्याला काय झुपले जाईल अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. तर पहा घोड्याला वाघ म्हटले, वाघाला सिंह म्हटले, सिंहाला हरिण म्हटले, हरणाला बैल म्हटले, तर टांग्याला काय झुपले जाईल? आता टांग्याला काय लावलं जातं मित्रांनो? टांग्याला झुपला जातो घोडा. काय झुपला जातो टांग्याला? घोडा.
घोडा झुपला जातो. परंतु घोड्याला काय म्हटले पहा या ठिकाणी, घोड्याला वाघ म्हटले. घोड्याला काय म्हटले? वाघ म्हटले. टांग्याला आपण घोडा झुपतो, परंतु दिलेल्या उदाहरणामध्ये घोड्याला वाघ म्हटलेले, म्हणून याचं उत्तर आहे मित्रांनो वाघ. ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर, म्हणजे घोड्याला वाघ म्हटलं जाईल. ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो आपण महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी पाहिले आहेत. आता पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या ठिकाणी म्हणजे बेरजेला म्हणजे सांकेतिक भाषेमध्ये म्हणजे पहा, जर वजाबाकीला भागाकार म्हटले, भागिलेच्या ऐवजी अधिक, अधिकच्या ऐवजी वजाबाकी, वजाबाकीच्या ऐवजी गुणिले, अशा स्वरूपाचे म्हणजे पहा या ठिकाणी हे प्रश्न दिले जातील तुम्हाला अशा स्वरूपाचे. मग या ठिकाणी जी काही वजाबाकी दिली तर वजाबाकीला भागाकार म्हटलं जाईल, भागाकाराला गुणाकार म्हटलं जाईल, गुणाकाराला बेरीज म्हटलं जाईल. मग ते आपल्याला सिम्बॉल त्या ठिकाणी चेंज करायचे आणि त्याचं उत्तर आपल्याला सॉल्व करायचं. म्हणजे आहे असं या ठिकाणी सॉल्व नाही करायचं. वरती आपल्याला जे काही सूचना दिल्यात त्या सूचनाचं पालन करून आपल्याला हे गणित सोडवायचे आहे. तर ते आपण पुढच्या उदाहरणामध्ये पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो पुढचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद.